पोलीस भरतीची प्रॅक्टिस करण्यासाठी सकाळी चार वाजता झोपेतून उठलेल्या रोहित बायस्कर याचा कूलरचा शॉकने मृत्यू. सर्वत्र शोककळा. अर्ध्यावरती डाव मोडीला अधुरी एक कहाणी. तालुक्यातील कान्हेरी सराप येथील अठरा वर्षाचा रोहित हा सकाळी दररोज पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करायचा. रविवारी सकाळी चार वाजता पोलीस भरतीची प्रॅक्टिस करण्यासाठी झोपेतून उठलेल्या रोहितला पायात बूट घालत असताना कूलरचा जबर शॉक लागून त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना तालुक्यात वाऱ्यासारखी पसरताच सर्वांच्या मनाला चटका लावून देणारी घटना घडल्याने अनेकांनी दुःख व्यक्त केले. मौजे कान्हेरी सरप येथील रोहित विठ्ठल बावस्कर वय वय वर्ष अठरा हा आपल्या आईवडिलांसह आणि एका सोळा वर्षीय भावाला घेऊन राहत होते. या कुटुंबाकडे केवळ दोन एकर कोरडवाहू शेती आहे. शेती आणि मजुरी भाग करून उदरनिर्वाह चालवायचे. या कुटुंबात रोहित बावस्कर हा अठरा वर्षांचा तरुणा बांड तरुणाचे पोलीस बनण्याचे खूप स्वप्न होते. तो पोलीस भरतीची प्रॅक्टिस दररोज काळजीपूर्वक करायचा. रविवारी देखील सकाळी चार वाजता रोहित हा झोपेतून उठला आणि बूट घालत असताना त्याला कुल त्याचा कूलरला हात लागला. त्यामुळे कूलरचा जबर झटका बसून त्याचा जागीच मृत्यू झालाय. त्यामुळे त्याचे पोलीस बनण्याचे स्वप्न अधुरे राहिले आहे. अर्ध्यावरती डाव मोडीला अधुरी एक कहाणी अशी ही दुर्दैवी घटना घडली आहे. रोहितचे आई वडील सुद्धा मोलमजुरी करायचे. दोन एकर कोरडवाहू शेतीवर चांगला उदर त्यांना मजुरी करून आपले पोट भरत होते. अशातच रोहितने एक जिद्द केली होती की आपण खूप मेहनत करून पोलीस बनू आणि आपल्या आई वडील आणि भावाला जागेवर बसून जीवनभर खाऊ घालू, अशी त्याची इच्छा होती, मानसिकताही होती. रोहित हा स्वभावाने अतिशय चांगला होता. त्याच्या कुटुंबाचे कोणाही काही कोणाशीही काहीही भांडण तंटे नव्हते. परंतु मनाला चटका लावून देणारी ही एक गंभीर घटना घडल्यामुळे बार्शी टाकळी तालुक्यात शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांना मिळाली असून त्यांनी मनापासून दुःख व्यक्त केलंय. ही दुर्दैवी घटना घडल्याचं त्यांनी म्हणत आपण त्यांच्या कुटुंबाला भेट देणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी आमदार हरीश पिंपळे यांनी आमचे तालुका प्रतिनिधी प्रदीप गावंडे यांना दिली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.